कैलासवासी श्रीपती माने यांच्यामुळे शेतीचा परिसर हिरवागार डॉक्टर दगडू माने कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेची वार्षिक सभा खेळी मेळीत शिरोळचे माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने यांनी सामाजिक व कृषी क्षेत्रात काम करताना मागास व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची पाणी योजना सुरू केली शेतकरी हितासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातली असून त्यांच्या दूरदृष्टीमुळेच शेतकऱ्यांच्या शेत जमिनीचा परिसर हिरवागार झालाय त्यांनी केलेल्या आदर्शवत कार्याची परंपरा कायम ठेवून शेतकरी व सभासदांच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी ग्वाही चेअरमन डॉक्टर दगडू श्रीपती माने यांनी दिली शिरोळे येथील कैलासवाशी श्रीपती पांडूमाने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या कार्यालयात छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमिडीच्या वातावरणात पार पडली यावेळी चेअरमन डॉक्टर दगडू माने बोलत होते संस्थेचे सचिव सचिराव माने यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली यावेळी इतर सहकारी पाणीपुरवठा संस्थांपेक्षा संस्थेची पाणीपट्टी आकारणी अल्प असल्याने चालू वर्षीच्या पाणीपट्टी दरात एक हजार रुपये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला चेअरमन डॉक्टर दगडू माने म्हणाले पाणी पाणीपुरवठा संस्थेला कैलासवाशी श्रीपती माने यांचं नाव देऊन सभासदांनी त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास व्यक्त केला ही बाब अभिमानास्पद आहे कैलासवाशी श्रीपती अण्णांनी श्रमाला महत्त्व देऊन विश्वास व प्रामाणिकपणा जोपासला होता हीच विचारधारा जोपासून शेतकऱ्यांना अल्प दरात शेतीला पाणी देत आहोत यापुढेही शेतकरी हिताचे धोरण राबवताना सभासदांनी साथ द्यावी असं आव्हान डॉक्टर माने यांनी केलं या, या सभेस व्हाईस चेअरमन रामचंद्र माने लक्ष्मण माने राजेंद्र दाभाडे गजानन माने चंद्रशेखर कोळी नरसिंगा कोळी सचिन गंगाधर राजेंद्र दाभाडे शिवाजी माने यांच्यासह सभासत्व कर्मचारी उपस्थित होते महानकरी निपसाठी महेश पवार शिरोळ ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा